नमस्कार, TV NXT MARATHIच्या स्टुडिओमध्ये आज आपल्याकडं मान्यवर पाहुणे आलेले आहेत. GST टू हे सगळं जे आता बदल झाले त्या संदर्भात त्याच्या सविस्तर कर- चर्चा करणार आहोत. अं, एक कोल्हापूरचं व्यक्तिमत्व, कोल्हापूरचा एक माणूस अखिल भारतीय पातळीवर अ, नेतृत्व करतो, हे सर्वांनाच आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. अखिल भारतीय ग्राहक उत्पादक वितरण महासंघ, ज्याचं दिल्ली मुख्यालय आहे, त्याचं राष्ट्रीय अध्यक्षपद सर आहे. आपलं सर स्वागत.
नमस्ते.
अं, सर, बहुचर्चित GST टू आता भरपूर अ, सूट देऊन किंवा प- त्यामध्ये टक्केवारी कमी करून लागू झालेला आहे. एकंदरीत काय आपलं?
नमस्कार, मी धैर्यशील पाटील, National President, All India Consumer Product Distributors Federation.
हं, हं, हं,
मकडे साहेब, तुम्ही म्हणलं ते बरोबर आहे की आता जे GST टू पॉईंट ओची नवीन जी घोषणा आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या कडून करण्यात आली आणि त्याच्यावरती अंमलबजावणी आपले अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे.
हं, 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 हं,
याची अपेक्षा खूप दिवसापासून होती आणि तसं बघायला गेलं तर हा एक डिलेड रिफॉर्म आहे.
हं, हं,
ह्या रिफॉर्मची गरज होती, कारण का ज्या पद्धतीनं कॉम्प्लायन्स रिलेटेड गोष्टी ज्या होत्या GST मध्ये, ह्या थोड्या कॉम्प्लिकेटेड होत्या.
हं, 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 हं,
तर आता पहिलं तर GST कमी झाला, ही एक चांगली गोष्ट आहे.
हं, हं,
प्लस होणारे जे ते काय कॉम्प्लायन्स करायला ज्या काय सूट मिळेल किंवा कॉम्प्लायन्स करणं, is of doing business ज्याला आपण म्हणतो, त्याने बऱ्याचशा प्रकारे व्यापाराला चालना मिळणार आहे.
हं, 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 हं,
कन्झम्पशन ही नक्की नक्कीच वाढणार आहे आणि आता जे आपण म्हणतो की महागाई झालेली आहे, तर ह्याच्यामध्ये थोडा ना फार का तर ग्राहकाला ह्यातून दिलासा मिळणार आहे.
हं. आपण GST संदर्भात अ, बोलूच. आपण आता जे अखिल भारतीय पद भूषवत आहात आणि दिल्ली मुख्यालय आहे, त्यामुळे केंद्राच्या सर्व सर्व मंत्र्याचे किंवा पॉलिसी मॅटरमध्ये आपल्या संघटनेचा मोठा वाटा असतो. तर संघटनेचं कसं नेटवर्क आहे? तर
हे आमची ही All India Consumer Product Distributors Federation आहे. ह्याचे हिंदुस्थानामध्ये साधारणतः सव्वीस सत्तावीस राज्यांमध्ये ह्याचे आमच्या असोसिएशन्स आहेत आणि ही अगदी तालुक्यापासून ते राज्यापर्यंत ह्या संस्था आहेत. म्हणजे तालुक्याची संस्था ही डिस्ट्रिक्ट बॉडीला जॉईन असते, डिस्ट्रिक्ट बॉडी ही झोन बॉडीला आणि झोन बॉडी ही स्टेट बॉडीला जॉईन असते. आणि सत्तावीस राज्यांच्या ज्या शिखर संस्था आहेत ह्याची मिळून एक ऑल इंडिया डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशन आहे. त्याच्याच बरोबर मी Confederation of All India Traders, ज्याच्यामध्ये साधारणतः पंचेचाळीस हजार असोसिएशन्स संलग्न आहेत, त्या संस्थेचा मी सिनियर व्हाईस प्रेसिडेंट आहे, न्यू दिल्ली.
GST निमित्त आता मुळात वैद्यकीय क्षेत्राला काय नेमकं फायदा होणार आहे?
वैद्यकीय क्षेत्राला भरपूर यातून फायदे होणार आहेत. पहिला तर सर्वप्रथम जे इन्शुरन्सवरती जी इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स असेल किंवा लाईफ इन्शुरन्स असेल, ह्याच्यावरती जे GST घेतला जात होता तो आता प ह्या डिक्लेरेशन नंतर पूर्णपणे शंभर टक्के माफ करण्यात आलेला आहे. ह्याचा सगळ्यात मोठा फायदा फायदा हा सगळ्या कन्झ्युमरला किंवा सर्वसामान्य ग्राहकांना होणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जर दहा पंधरा टक्के जे काय ह्याच्या आधीचा GST होता तो GST साहजिकच ह्याची किंमत कमी थोडीफार होणार आहे. आपण जर बघायला गेलं तर गव्हर्नमेंट इन्शुरन्स कंपन्यांचं अगदी वयाच्या एकोणीस वीस वर्षापासून आजकाल लोक इन्शुरन्स करतात. तर आणि हा प्रीमियम वाढत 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 जर आपण वयाच्या पासष्टाव्या सत्तराव्या वर्षी जर गेला तर हा प्रीमियम काही हजारांनी पटीने वाढलेला असतो. तर निश्चितपणे ह्यांना दिलासा मिळणार आहे आणि नवीन ग्राहक ह्याच्यामध्ये वाढतील ह्याच्याबद्दल मला एक येतं किंचित शंका नाही.
दोन आहेत ऑटोमोबाईल क्षेत्राकडे येण्यापेक्षा पहिला जे तांदूळ, गहू वगैरे जे आहेत, जे रोजचं लागणारे वस्तू आहेत आणि तो मोठा वर्ग ग्राहक वितरणाचा शेवटपर्यंत आहे, तर त्या त्याला काय फरक होणार आहे किंवा त्यामध्ये काय ॲडव्हान्टेज मिळालेले आहेत?
त्याच्यावरती फूड ग्रेन्सवरती पहिल्यापासून ही पाच टक्के होता, आता बऱ्याचशा गोष्टी झिरो पण करण्यात आलेल्या आहेत. फूड प्रोड्यूस, ॲग्रिकल्चर प्रोड्यूस जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचे GST झिरो करण्यात आलेली आहे. आणि फूड ग्रेन्स ह्याच्यावरती GST ज्याप्रमाणे आहे त्याच्यात काय फारसा मोठा बदल आजच्या ह्या ह्याच्यामध्ये केलेला नाही.
ऑटोमोबाईल क्षेत्रात काय होऊ शकतं म्हणजे लोकांना?
ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये म्हणजे एकंदरीत अर्थव्यवस्थेला किंवा अर्थव्यवस्थेचा गाडा हा सुरळीत चालतोय असं म्हणायचं असेल तर त्याचा एक बेंचमार्क आहे ऑटोमोबाईल इंडस्ट्री. आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये जर पाहिलं तर आपण सर्वप्रथम ज्या पद्धतीने, because त्याच्याबरोबर असणाऱ्या ज्या अँक्सिलरी युनिट्स आहेत, पार्ट्स बनवणारे किंवा स्पेअर पार्ट बनवणारे जे युनिट्स आहेत, ह्याचा फार मोठ येस ह्याचं फार मोठं जाळं अख्ख्या हिंदुस्थानामध्ये आहे.
आपल्या उद्यमनगरापर्यंत सगळीकडे आहे. हां,
आणि ऑटोमोबाईल इंडस्ट्री जर स्लो डाऊन मध्ये झाली त्याचाच अर्थ इकॉनॉमी स्लो डाऊन मध्ये आहे. सो ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला पण ह्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आज जर आपण बघितलं ह्या सगळ्या गाड्या किमान दहा टक्के पंधरा टक्के ह्याच्यापर्यंत डिस्काउंट ह्याच्यावरती गेलेला आहे.
किमती कमी.
आणि हा अतिशय मोठा डिस्काउंट आहे, कारण का सगळ्यांच्या गाड्यांच्या जर किमती बघितल्या तर कमीत कमी सात आठ दहा लाखापासून चालू ज्या गाड्या होतात या गाड्यांवरती म्हणले दहा लाखाच्या गाडीवरती दहा टक्के डिस्काउंट म्हणजे एक लाख रुपये डिस्काउंट झाला.
हो.
हा अतिशय मोठा दिलासा हा कन्झ्युमरला साठी राहणार आहे.
त्याचबरोबर को भारताची सगळी व्यवसायी कृषी प्रधान आहे आणि कृषी प्रधान सुद्धा बऱ्यापैकी या दुसऱ्या टप्प्यामध्ये बेनिफिट्स आहेत दिलेले आहेत.
हो, कारण का ॲग्रिकल्चरसाठी लागणारे किंवा इरिगेशनसाठी लागणारे जे काही प्रॉडक्ट्स आहे ह्याच्यावरची GST सुद्धा बारा टक्क्यावरनं अठरा टक्क्यावरनं पाच टक्क्यामध्ये आणलेली आहे. एकंदरीत सरकारने प्रत्येक क्षेत्राला स्पर्श करता येईल अशा पद्धतीचा रिफॉर्म ह्या नवीन रिफॉर्म मध्ये आणलेला आहे की प्रत्येक ठिकाणी कुठल्या ना कुठल्या तरी प्रत्येक कन्झ्युमरला, प्रत्येक स्तराला, प्रत्येकाला अगदी शाळेच्या म्हणजे लहान मुलांच्या असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स आपण म्हणलं तर तो वय सिनियर सिटीजन लोकांसाठी आहे.
अगदी शालेय साहित्यापासून सगळ्यांना आहे. इन्शुरन्स सिनियर सिटीजन पर्यंत
तर प्रत्येक क्षेत्राला प्रत्येक कन्झ्युमरला टच करण्याचा किंवा बेनिफिट देण्याचा प्रयत्न निश्चितपणे केलेला आहे.
अ, यासाठी संस्था पातळीवर तुम्ही सातत्यानं प- पाठपुरावा करत होता आणि नवरात्री चालू होते, बावीस तारखेला याचं सगळ्याचं अ, अंमलबजावणी होणार आहे. आणि भारतात विचार केला तर दसरा, दिवाळी हे सगळ्यात टॉपचं खरेदी विक्रीचं सगळ्यांचं कंझ्युमर असते. आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्र जरी विचार केला किंवा सगळे महाराष्ट्र विचार केला तरी साखरेची बिलं आलेली असतात, त्यामुळे प- मार्केट एकदम ग्रो घेतं, तर त्याला सगळ्याचा फायदा नक्की होईल.
नक्की. असं जसं तुम्हाला मी म्हणलं की ज्या पद्धतीनं व्हेकल किंवा आपलं ऑटोमोबाईल सेक्टर आहे, हे ऑटोमोबाईल सेक्टर जसं एक इकॉनॉमीचा ग्रोथ किंवा रिसेशनचा मानांक आहे, त्याच पद्धतीनं F M C G sector जे आहे हे सुद्धा, कारण का F M C G sector अशा पद्धतीचं आहे की एकशे चाळीस कोटी जनतेला रोज लागणाऱ्या वस्तूंच्या बद्दल असणारा हा एक मानांक आहे.
हं. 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 बरोबर.
So F M C G sales जो आहे, समजा आपल्या जी डी पीचा विचार केला तर समजा चोवीस टक्के कॉन्ट्रीब्युशन हे एफ एम सी जी सेगमेंटमधनं किंवा एफ एम सी जी सेक्टरमधून जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या आत्ताचे गेले तीन महिने हे तिमाही क्वार्टर जी थर्ड क्वार्टर आपण म्हणतो, हा सगळ्यात जास्त सेल असणारा क्वार्टर असतो.
हं. हं.
आणि ज्याच्यामध्ये सीझन आता आपण गणपती बाप्पांच्या ह्याच्याकडलं साऊथमध्ये आपण ओणम फेस्टिवल आता संपलं, आता नवरात्री ही बऱ्याच ठिकाणी अख्ख्या संपूर्ण सगळ्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे अख्ख्या हो बांगलादेश म्हणजे सगळ्या सगळीकडे हे ते.
हां. ओणम केलेला. हं. गुजरातपासून सगळीकडे सगळीकडे बांगलादेशला. बांगलादेश. हो.
त्याच्यानंतर येणारी दिवाळी आहे, दसरा आहे, परत क्रिसमस आहे.
हं. ख्रिसमस आहे. हं.
तर ह्या येणाऱ्या क्वार्टरमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये मोठे सण आहेत आणि हे वर्षाचे सगळ्यात मोठे सण आहेत.
हं.
जसं तुम्ही म्हणला की शेतीची खरीपची पिकं आता जी आहेत ती पिकं येतात.
हं. हं. हां, बिले मेधा.
आता पावसामुळे थोडाफार त्याच्यावरती फरक पडलाय. आता सप्टेंबरच्या दहा सप्टेंबर पर्यंत आपण आता दहा सप्टेंबरला जवळजवळ आलो.
हं. हो, तरी पाऊस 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 हां, हां.
अजूनही काही काही भागांमध्ये पाऊस चालूच आहे. पंजाबमध्ये, हरियाणामध्ये ह्याच प्रकारे इथं मोठ्या प्रमाणात हे आलेलं आहे.
प्रचंड पाऊस. हो.
सो फेस्टिवल सीझन असल्यामुळे काही ना काही करून गरीबातला गरीब माणूस सुद्धा त्या सणाच्या वेळेस काही ना काही खर्च करतो.
तर काही ना काही खरेदी करा.
मग ते कपडा लत्ता असेल, खाण्यापिण्याच्या गोष्टी असेल, ग्रोसरी असेल किंवा मोठ्या प्रमाणात गाड्यांची खरेदी विक्री सुद्धा दसरा दिवाळी ह्या दरम्यानच होते.
हं. हं. अ, त्याचबरोबर आता कोल्हापूर सुद्धा मुंबई पुण्याच्या येणंच अ, बांधकाम क्षेत्रामध्ये, कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये आले की कोल्हापूर सुद्धा आता विशेष म्हणजे टॉवर होत आहेत. तर कोल्हापूरसारखी शहरं असतील किंवा त्याच्या खालची शहरं असतील, त्याला ह्या सगळ्या जी एस टीचा कसा उपयोग होणार आहे?
निश्चितपणे सगळ्यांनाच ह्याचा फायदा होणार.
हं.
कन्स्ट्रक्शन क्षेत्रात तुम्ही जर उल्लेख आपण केला त्यामध्ये सिमेंटवरती अठ्ठावीस टक्क्यापासून
हं.
अठरा टक्क्यावर त्याची ड्युटी आलेली आहे.
हं.
पण निश्चितच बांधकाम व्यवसायाला मेजर लागणारा जो घटक आहे तो सिमेंट आहे आणि तो सिमेंटच दहा टक्क्यांनी कमी झाला तर निश्चितपणे बांधकाम व्यवसायाला पण ह्याच्यातून चालना नक्कीच मिळणार आहे.
हं. सिमेंट आहे. मग ह्या सर्वांचा विचार करता ग्राहक राजा आणि ग्राहक केंद्रित ठेवून आणि तुम्ही जसं की महागाई कमी व्हावी आणि चल सगळी उलाढाल वाढावी, हा हेतू यामध्ये साध्य करण्याचा प्रयत्न केला आहे.
निश्चितपणे म्हणजे महागाई कमी व्हावी किंवा महागाई कमी करण्यामागे जर हेतू ह्याचा म्हटलं तर थोड्याफार प्रमाणात आपण ह्याला त्या पद्धतीने मान्यता देऊ शकतो.
हं.
पण महागाई कमी होण्याच्या, महागाई रिलेटेड आहे माझ्या इन्कमवरती.
हं. हं.
आजच्या परिस्थितीला जर आपण बघितलं तर माझा इन्कम सोर्स त्या पद्धतीने वाढलेला नाही आहे किंवा त्या पद्धतीने मला स्तोत्र मिळालेलं नाही आहे.
हां. हं.
तर निश्चितपणे माझ्या जो आउटवर्ड एक्सपेन्सेस आहे त्या आउटवर्ड एक्सपेन्सेसमध्ये पाच दहा टक्क्याचा फरक निश्चितपणे पडेल आणि त्यांनी कन्झ्युमरला त्या पद्धतीप्रमाणे दिलासा पण मिळू शकतो.
हं. GST संदर्भात आता अ, छोट्या किंवा ग्रामीण असंघटित क्षेत्राशी सुद्धा आपण संबंधित आहात, तर मॉलचं जे मोठं संकट आहे त्यासाठी बऱ्याच ठिकाणी कॉर्पोरेट लेवलला आपल्या कोल्हापूरपासून सगळीकडं वेगवेगळ्या योजना लावतात, बक्षिसं लावतात आणि ग्राहक हा आपल्याकडेच राहील असे प्रयत्न करतात. तर असे काही तुमच्या बघण्यात प्रयत्न आहेत किंवा अनुकरणी करावा असं आहे?
आहे. म्हणजे दुर्दैवानं गेल्या पाच सात वर्षापासून जर आपण बघितलं तर मॉडर्न ट्रेड आपण त्याला म्हणतो, म्हणजे स्टँड अलोन जनरल स्टोर्स असतात किंवा स्टँड अलोन हायपर मार्केट असतात.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर जो आत्ता नवीन युगात आलेला जे क्विक कॉमर्स आहे ह्याचा फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम जो आहे हा भारतीय बाजारपेठेवर होत आहे.
हं, हं. पारंपरिक पारंपरिक वाणी.
कारण का पारंपरिक व्यापाऱ्यावरती होत आहे. आणि ह्याच्यामध्ये बेसिक रिझन काय आहे की ज्या प्रमाणामध्ये कस्टमरला डिस्काउंट दिला जातो किंवा ऑफर्स दिल्या जातात आणि कस्टमरला आपल्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न होतो.
हं. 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 खेचलं. आक्रमक मा हां, मार्केटिंग.
आणि वस्तुस्थितीमध्ये ही परिस्थिती काय आहे, तर वस्तुस्थितीमध्ये ही परिस्थिती की खरंच त्याच्या प्रॉडक्टवरती ऐंशी टक्के डिस्काउंट होता का, आणि जर ऐंशी टक्के त्या प्रॉडक्टवरती डिस्काउंट आला तर त्या प्रॉडक्टची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट काय, हे मोठ्या प्रमाणामध्ये भूलभुलैया आणि कॅश बर्निंग, म्हणजे ज्यांच्याकडं free amount of capital available असतो, या इन्व्हेस्टरने हजारो कोटी रुपये फॉरेन इन्व्हेस्टर म्हणून आणलेले आहेत, हे कुठल्या ना कुठल्या परिस्थितीनं मोनोपोली क्रिएट करण्यासाठी हा पैसा खर्च केला जातो.
हं. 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 भूलभुलैयानुसार आकडेवारीने भूल. हं. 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 हं.
आणि मोनोपोली क्रिएट करण्यासाठी हा पैसा केला खर्च केला जातो म्हणजे कुठला एक तर मेजरली डिस्काउंट आणि ऑपरेशन्स, ऑपरेशन्स वरती ह्यांचे प्रत्येक ट्रान्झॅक्शन, आता जो बिझनेस ट्रान्झॅक्शनल लॉस वरती असेल तो बिझनेस ऑपरेशनल प्रॉफिट वरती कसा येईल किंवा कसा येऊ शकतो हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
हं. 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 नाही म्हणजे कसं ग्राहकाच्या संदर्भात झाले दोन्ही कन्सेप्ट कशा नेमक्या आहेत? हं.
आता उदाहरणार्थ जर आपण विचार केला तर ग्राहकांना पहिलं तर तुम्हाला सवय लावली जाते की येण्याची, आणि नंतर मग ग्राहक जर सुद्धा कसं आहे ना की कन्व्हिनियन्सच्या नावाखाली त्या गोष्टीला थोडाफार एका ठिकाणी मिळतंय किंवा मला घर बसल्या मिळतंय.
हं. हं. हां, एक एखादं हां. हां, असं एका ठिकाणी मिळतात हा तरी बघा. हां. हां.
आता जर तुम्ही बघायला गेलं तर त्यांचे जे डार्क पॅटर्न म्हणून आहे, तुम्हाला एक कॉस्ट दाखवली जाते, त्याच्यावरती एक अमुक डिस्काउंट दाखवला जातो आणि जेव्हा तुम्ही बिलिंग करता, बिलिंग लावून येतात त्याच्यावरती साधारणतः पंचवीस ते तीस टक्के व्हॅल्यू वाढली जाते.
हं. हं. हं.
मग त्याच्यात जे तुमचं ट्रान्सपोर्टेशन चार्जेस असेल किंवा इन्शुरन्स असेल किंवा हेवी तुमचं प्राईम टाइम हे असेल, अशा प्रकारने वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यावरती डार्क पॅटर्ननी त्याचं बिल वाढवलं जातं.
बरोबर. हं. हं. खरेदी असेल. हां. हं. हं.
आणि हे ग्राहकाच्या लक्षात त्या त्या क्षणाला येत नाही, कारण का जर ते एकच तुम्ही आयटम घेतला तर तुम्हाला सर्व्हिस चार्ज ऑलरेडीच लावला जातो.
हं.
दोनशे रुपयाच्या वरती जर खालती जर तुमचा आयटम असेल तर मग तुम्हाला तीस रुपये का चाळीस रुपये हा ऑलरेडी एक्सेस लावलेला जातो. पण तुम्ही पाचशे रुपयाचा हजार रुपयाचा माल घेतला तर त्याच्यामध्ये तुम्ही दिलेले शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये हे तुमच्या लक्षात त्या पद्धतीने येत नाहीत, कारण का तुम्हाला जे बाहेर फायनल बिल मिळतं त्या बिलवरती तुम्हाला डायरेक्ट अमाऊंट दाखवली जाते आणि हे सगळे हिडन चार्जेस त्यांनी आतमध्ये लावले आहेत.
येत नाही.
त्याच्यामध्ये आम्ही सरकारकडे आता ह्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला सांगितलंय, सरकारने त्याचं संज्ञान घेतलंय. मिनिस्ट्री ऑफ कॉमर्स असेल, मिनिस्ट्री ऑफ कन्झ्युमर अफेअर्स असेल, या सगळ्या लोकांनी त्यांना बोलवलंय आणि कशा पद्धतीने हे डार्क पॅटर्न टाकून कन्झ्युमरची दिशाभूल करतात ह्याच्यावरती फार मोठ्या प्रमाणात सेंट्रल गव्हर्नमेंट ह्याच्यावरती आणि ह्याचा सगळ्याचा जो जो फरक पडायला लागलाय हा किरकोळ व्यापारी किंवा छोट्या व्यापाऱ्यांच्यावरती जास्त पडायला लागलाय.
मग यासाठी ग्राहकांना प्रबोधन व्हावं किंवा ग्राहकांना हे लूज फॉल आहेत किंवा आपली फसवणूक होते हे थोड्या वेळानं कळते किंवा कळून सुद्धा मग तो ते अधीन गेलेला असतो किंवा मग संघटना पातळी तुम्ही ग्राहक प्रबोधनासाठी काय त्या अँगलनं काय करता?
निश्चित आम्ही म्हणजे सरकार बरोबर किंवा स्वदेशी व्यापार मंच यांच्याबरोबर, Confederation of All India Traders यांच्या आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आता पंधरा आणि सोळा सप्टेंबरला नागपूरमध्ये ह्याची मोठी परिषद स्वदेशी जागरण मंच यांच्याबरोबर आहे आणि Confederation of All India Traders. तर वेगळ्या वेळी आम्ही ग्राहकांचं प्रबोधन करण्याचा ह्याच्यावरती प्रयत्न करतो. पण शेवटी कसं आहे की माझी स्पेंडिंग कॅपॅसिटी कमी असल्यामुळं जेवढा जास्त डिस्काउंट मला मिळेल तिकडे ग्राहक आकर्षित होणं हे साहजिक आणि स्वाभाविक आहे. पण तो वास्तविकतामध्ये हा डिस्काउंट जो दिला जातो हा भूलभुलैया म्हणण्यापेक्षा इथिकली राईट आहे, बिझनेस वाईज राईट आहे का दुसऱ्याची कॉम्पिटिशन किंवा बाजारपेठ संपवून त्याचे काबीज करण्यासाठी केलेलं आहे, ह्याचं लक्ष सरकारनेच त्याच्यामध्ये घालायला लागलं.
भूलभुलैया आहे.
एखादी गोष्ट तुम्ही जर स्वस्त दिली तर ग्राहक निश्चितपणे घेणार, त्याच्यामध्ये ग्राहकाला जर फायदा होत असेल त्याच पद्धतीने आपण मॉलमध्ये जाता किंवा तर वस्तुस्थितीमध्ये तो डिस्काउंट ऍक्च्युली राईट आहे किंवा पॉसिबल आहे, लिगली आहे का नाही हे चेक करण्याची जबाबदारी सरकारची आहे.
दिला आहे नेमका
माझ्याकडे पैसे फुकटचे असले म्हणून मी पैसे वाटायला दुसरी असणारी कॉम्पिटिशन मार्केटमध्ये संपवायला मी जर याचा वापर करत असेल तर ते कायद्याच्या दृष्टीने सुद्धा बरोबर नाही.
ही चर्चा आपली सुरूच राहील. आपण पुन्हा एकदा आपल्याला या संदर्भात बोलवत राहू, ग्राहकांचं प्रबोधन होईल. आगामी आता तुम्ही म्हणलं की तीन महिने पीक पिरियड आहेत, दसरा दिवाळी आहे, तर ग्राहकांना आपण काय सांगाल आणि काय आपला संदेश असेल का काय जीएसटीच्या संदर्भानं पण याबद्दलच्या संदर्भात?
निश्चित निश्चितपणे ग्राहकांनी पण ह्यामध्ये जागरूक राहिलं पाहिजे. येणाऱ्या बावीस सप्टेंबर पासून आपण ज्या पद्धतीने मालाची खरेदी करता त्या असणाऱ्या डिस्काउंट जे आहेत किंवा त्याची जी काय प्राइसिंग कमी झालेली आहे त्याची एम आर पी आपण बघितली पाहिजे, त्याची पी के डी आपण बघितली पाहिजे, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग डेट बघितली पाहिजे. बावीस सप्टेंबर नंतर असणारी एम आर पी आणि त्याच्या आधी असणारी एम आर पी ह्याच्याबद्दल तर जागरूकतेने विचार केला पाहिजे आणि असणारा जो फायदा सरकारने आज आपल्याला दिलेला आहे त्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा घ्यायला पाहिजे आणि जागरूक राहायला पाहिजे. आणि खोट्या भूलतापांना ह्या क्विक कॉमर्सच्या असतील किंवा मॉडर्न ट्रेडच्या असतील ह्याला न बोलता आपला जो छोटा व्यापारी आहे, किराणा गल्लीतला व्यापारी आहे, हिंदुस्थानामध्ये तुम्ही घरातून बाहेर निघाला तर शंभर मीटरच्या आत आपल्याला दुकान भेटू शकतं.
गल्लीतला आहे आपल्या.
तर ह्या कन्व्हिनियन्स स्टोअर्सचा आपण निश्चितपणे वापर करा, कारण की शेवटी तेही आपले ग्राहक आहे आणि आपणही त्यांचे ग्राहक आहे, ह्याचा कुठंतरी भान ठेवून आपण स्वदेशी वस्तू वापराव्यात ह्याचं मी सगळ्यांना आवाहन करतो.
धैर्यशील पाटील सर जे भारतभर सर्व या संघटनेच्या मधून फिरत असतात, आपल्या व्यस्त वेळापत्रकातून ते कोल्हापुरात आपल्याशी संवाद साधलेला आहे. पुन्हा आपण यांना वेळोवेळी बोलवत राहू. आपण वेळ देऊन आलात आणि नेमकं प्रबोधन सांगितलं आणि ग्राहकांनी हा पॉईंट टू जी एस टीचा लाभ घेण्यासाठी दक्षतेने राहावं आणि आपला हक्क बजवावा असं सांगितलेलं आहे. आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.
Thank you.